नमस्कार, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. चक्र साधना म्हणजे नेमकं काय, त्याच्या पाठीमागे काय सायन्स आहे, थोडक्यात आज समजून घेऊया. तेव्हा मित्रांनो, 7 चक्र म्हणजे आपलं शरीर आणि मन चालवणारी जी ऊर्जा प्रणाली आहे त्या ऊर्जा प्रणालीची केंद्र आहेत, सेंटर्स आहेत. ही चक्र फिजिकल नसून सटल म्हणजे सूक्ष्म आहेत, ऊर्जेच्या स्वरूपात आहेत. ही जर मजबूत केली, ऍक्टिव्हेट केली, नियंत्रित केली तर आपलं शरीर आणि मन सामर्थ्यवान होईल आणि आपण निरामय जीवन सहजतेने जगू शकू. संपूर्ण साधना मनापासून प्रसन्न अंतःकरणाने आणि विश्वासाने केल्यास जुन्या वाईट सवयी त्यांच्या जागी चांगल्या नवीन सवयी आकार घेताना आपल्याला दिसतील. शरीर आणि मन बळकट होत असल्याचा अनुभव आपण करू शकू. समजून घेऊया ही चक्र आपल्या शरीरातील कुठल्या प्रणालींचे नियंत्रण करतात. तेव्हा मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये एकूण 12 प्रणाली आहेत ज्या अहोरात्र कार्य करत असतात. आपल्या कळत नकळत आपल्याला नेहमी तयार ठेवणं, आपल्या उद्देशावर फोकस ठेवणं याच्यासाठी आपोआप अनेक कार्य आपल्या शरीराच्या आतमध्ये चालू असतात. जसं की पहिलं म्हणजे हृदयद्वार, अर्थात आपलं हार्ट फंक्शन. दुसरी प्रणाली आहे अंतस्त्रावी ग्रंथी, अर्थात सिक्रिशन ग्लँड्स, ज्या हार्मोन्स निर्माण करतात, हार्मोन्स रिलीज करतात. त्यावरती आपल्या शरीराच्या बऱ्याच क्रिया या अवलंबून आहेत. तिसरी सिस्टीम आहे ब्रीदिंग, अर्थात आपली श्वसन संस्था, ती ऑक्सिजन पेशी पेशीपर्यंत पोहोचवत असते. नंतर मज्जा संस्था, प्रतिकार संस्था, रक्ताभिसरण संस्था, पचन संस्था, स्नायू संस्था, अस्थि संस्था, प्रजनन संस्था, किडनी आणि लिम्फॅटिक म्हणजे डिटॉक्सिफाईंग सिस्टीम्स, मलमूत्र विसर्जन इत्यादी. अशा या एकूण 12 सिस्टीम्स आहेत ज्या अहोरात्र कार्य करत असतात.
आणि जर आपली चक्र नियंत्रित केली, मजबूत केली, तर या 12च्या 12 प्रणाली या सुनियंत्रित होतील. आपल्या मनाचं कार्य सुनियंत्रित होईल, आपला जीवनामध्ये प्रभाव वाढेल, आपण सर्व गोष्टी फार छान प्रकारे करू शकू. आता ही 7 चक्र कुठली, त्यांची नावं काय आणि ती नेमकं कुठलं कार्य करतात ते थोडक्यात समजून घेऊया. ही सातीही चक्र आपल्या मणक्याच्या मधोमध खालपासून वरपर्यंत पसरलेली आहेत. सगळ्यात खाली तळाशी आहे मूलाधार चक्र, ते आपल्याला स्थैर्य देतं, कार्यशक्ती देतं. त्याच्यानंतर नाभीच्या थोडंसं खाली मणक्यावर आहे स्वाधिष्ठान चक्र, त्याचं कार्य प्रजोत्पादन आणि संतुलन. त्याच्यानंतर मणिपूर चक्र नाभीच्या पाठीमागे, त्याचं कार्य आहे पचन आणि आरोग्य. त्याच्या पुढे हृदयाच्या जवळ आहे हृदय चक्र किंवा अनाहत चक्र, आणि ते आपल्याला देईल भावनांमध्ये संतुलन, प्रेम, माया, आपलेपणा, सुख या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील. विशुद्धी चक्र आहे गळ्याच्या ठिकाणी, स्वरयंत्राच्या ठिकाणी, आणि ते आपल्याला मिळवून देईल समाजामध्ये प्रतिष्ठा, संवाद अधिक प्रभावी करण्याची कला आणि शक्ती. त्याच्यावरती दोन भुवयांच्या मधोमध्ये तिसरा डोळा किंवा आज्ञा चक्र, त्याचं काम आहे प्रतिष्ठा मिळवून देणे. आणि मुकुटाच्या ठिकाणी आहे सहस्त्रार चक्र, त्याचं काम आहे कर्तृत्व आणि अध्यात्मात प्रगती. अशा प्रकारे ही 7 चक्र 7 कार्य पाहत आहेत. आता ही बॅलन्स करण्यासाठी, ऍक्टिव्हेट करण्यासाठी सातीच्या साती चक्रांची अशी 23 मिनिटाची साधना आहे. ऑडिओ मेडिटेशन साधना आहे. आठवड्यातून एकदा करावी, शक्यतो दर रविवारी किंवा सुट्टीच्या एखाद्या दिवशी करावी. सकाळी उठून आंघोळ करून पूर्व दिशेला तोंड करून किंवा देव्हाऱ्यासमोर तोंड करून मांडी घालून किंवा खुर्चीवर आरामात पाठीचा कणा स्थिर, मान सरळ ठेवून बसावं. आणि या चक्र ऍक्टिव्हेशनच्या एकूण 6 स्टेप्स आहेत. प्रत्येक चक्रासाठी या 6 स्टेप्स असणार आहेत. प्रत्येक चक्र हे साधारणतः 3 ते 4 मिनिटात कव्हर केलं जाईल. एकूण 23 मिनिटांमध्ये सर्व चक्र कव्हर होतील. तुम्हाला फक्त सूचनांकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक सूचनेबरोबर मनोमन तसा अनुभव करायचा आहे. हे फार महत्वाचं आहे, कारण शरीर मन जोडूनच याचा आपल्याला लाभ होणार आहे. पहिली स्टेप असेल चक्र वंदना, दुसरी स्टेप आहे चक्र महिमा, तिसरी स्टेप आहे चक्र मंत्र, चौथी स्टेप आहे चक्र प्रार्थना, पाचवी स्टेप चक्र मार्गदर्शन आणि सहावी स्टेप चक्र आवाहन. या प्रकारे ही साधना उद्या रेकॉर्ड होईल. तुमच्या नावानी अलगद हाक मारून साधनेची सुरुवात होणार आहे. विशेष रेकॉर्डिंग उद्या केलं जाईल. कशी नाव नोंदणी करावी याची माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे, तेव्हा तुमचं नाव रजिस्टर करा आणि याचा फायदा घ्या. यासोबत तुम्हाला 2 क्लिप अजून रेकॉर्ड करून मिळणार आहेत. त्या आहेत पूर्वतयारीच्या क्लिप. या दोन्ही क्लिप आठवड्यातून एक एकदा करू शकता. या क्लिप शवासनामध्ये झोपून करता येतील किंवा बसूनही करता येतील. वेगवेगळ्या दिवशी करा, म्हणजे आठवड्यातील 7 दिवसांपैकी 3 दिवस करा, 2 दिवस पूर्वतयारीच्या क्लिप करा आणि 1 दिवस चक्र साधना करा. पूर्वतयारीच्या क्लिप्स काय आहेत? तर पहिली क्लिप आहे आरोग्य समृद्धी ध्यान क्लिप. ह्याच्यामध्ये ॲफर्मेशन्स आहेत आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी. आणि दुसरी क्लिप आहे वर्तमान क्षणाचा महिमा, अर्थात आपल्या मनाला स्थिर करणे, वर्तमान क्षणावर आपल्या मनाला घेऊन येणे. आणि ह्याच्यासाठी आपण जे ध्यान करू ते आपल्या 5 ज्ञान इंद्रियांचं आपण ध्यान करू. ही 14 मिनिटाची क्लिप आहे. या दोन्ही पूर्वतयारीच्या क्लिपमुळे आपली चक्र साधनेसाठी तयारी होईल, मन शांत होईल, शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होईल. इच्छुकांनी या योजनेचा भरपूर लाभ घ्यावा. धन्यवाद. Thank you very much.